आम्ही आमच्या विद्यालयाला कधीच विसरू शकणार नाही, कायमच विद्यालयाच्या ऋणात राहू. वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयातील शुभचिंतन कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया. भारावलेल्या वातावरणात पार पडला शुभचिंतन सोहळा. या विद्यालयाने दिलेले ज्ञानदानाची शिदोरी आम्हाला आमच्या जीवनाला यशस्वी करण्यासाठी उपयोगी पडेल. या शिदोरीवरच आम्ही आमच्या आयुष्याला आकार देऊन विद्यालयाचे नाव उज्ज्वल करू, अशा बोलक्या प्रतिक्रिया इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. वहागावच्या आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील इयत्ता दहावीच्या शुभचिंतन समारंभात विद्यार्थी बोलत होते. अत्यंत भारावलेल्या वातावरणात शुभचिंतन सोहळा पार पडला. भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक धनंजय काळगावे, पर्यवेक्षक निवास माने यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना ॲडव्होकेट अमृतराव पवार यांनी विद्यार्थ्यांनी या विद्यालयात मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग करून आपले व विद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंगेश ताटे यांनी केले. मुख्याध्यापक धनंजय काळगावे, महेशकुमार भरमगुंडे यांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. निवास माने यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.